Shinde गट आणि ठाकरे गट यांचं काय होणार एवढ्यापुरताच हा निकाल आजच्या दिवसापुरता जरी महत्त्वाचा असला तरीसुद्धा पुढे अजित पवार गटाचं काय होणार आणि इथून पुढे जे काही भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा घडामोडी घडतील त्यांचं काय होणार, या सगळ्याचा हा पथदर्शी निर्णय असणार आहे. तर या निकालाचा पुढे काय परिणाम होणार आहे महाराष्ट्रात विशेषतः?
अमोल, <clears throat> Sharad पवारांच्या अजित पवारांच्या प्रकरणाच्या बाबतीत संदर्भ म्हणून जरी असला तरी शरद पवारांच्या बाबतीतली केस जरा वेगळी आहे.
हो
शरद पवार आज देखील पक्ष फुटलाय, हे फुटून गेलेले आहेत, हे वेगळे आहेत, असला प्रकार घडलेला नाहीये. व्हीपचा क्रायसिस त्यांच्या बाबतीत तयार झाला नाहीये. एक दुसरी गोष्ट, जेव्हा इलेक्शन कमिशन समोर हे सगळं प्रकरण दिल्लीमध्ये चालू आहे, आजही चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भातलं, तेव्हा जेव्हा तिथल्या काही वरिष्ठ नेत्यांशी, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातल्या नेत्यांशी बोलायची संधी मिळाली, ते म्हणाले की आम्ही कायदेशीर सगळ्या बाबींचा अतिशय पूर्ण सखोल विचार केलेला आहे आणि कोणती गॅप ठेवलेली नाहीये. आणि ते जे दाखले देत आहेत त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, इकडे व्हीपचा प्रश्न नाहीये, त्यामुळे पहिल्यांदा व्हीपमुळे होणाऱ्या तांत्रिकता तिथे अवॉइड होत आहेत. तिकडचा मुद्दा आहे की आम्ही इकडे आमचे आमदार आहेत आणि हे पक्ष संघटन आमच्या बाजूला आहे. शरद पवारांचं म्हणणं आहे पक्ष संघटन माझ्या बाजूने आहे, अजित पवारांचं म्हणणं आहे सगळे पक्षाचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी आमच्या बाजूने आहेत आणि त्यासाठीचे दाखले आहेत. मग त्या आधीच्या केसेस आहेत आणि तो सगळा प्रकार चाललेला आहे. इलेक्शन कमिशन तो निर्णय घेते आणि यापूर्वी इलेक्शन कमिशनने त्या आधारेच निर्णय दिलेला आहे की विधिमंडळ पक्षाची स्ट्रेंथ कोणाकडे आहे, कारण पक्ष संघटना कुणाचे याकडे कसे दाखवता येतात वगैरे वगैरे, तो वेगळा विषय आहे. एक मात्र नक्की यामुळे पुन्हा एकदा, कारण एकनाथ शिंदेच्याही बाबतीमध्ये पक्ष संघटन नव्हे तर विधिमंडळ पक्षातलं बहुमत हा मुद्दा असल्यामुळे त्या अर्थानं मात्र तू जे विचारतोयस अमोल ते तिथे रेफरन्ससाठी घेतलं जाऊ शकतं, घेत घेतलं जाईलच असं नाही, पण रेफरन्ससाठी घेतलं जाऊ शकतं आणि याद्वारे एक प्रेसिडन्स तयार तयार होऊ शकतो भारतामध्ये.
हो.
यापुढे कधीही कुठे पक्षांतराचा मुद्दा आला, पक्षांतर पण नव्हे पक्षावरच्या अधिकाराचा मुद्दा आला तर संघटन का विधिमंडळ पक्ष असा मुद्दा आला तर आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि प्रामुख्याने शिवसेना यांची उदाहरणं दिली जातील. अमोल.